हरे कृष्णा. आजच्या गीता जीवनीच्या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग यामधील 22वा श्लोक पाहत आहोत. तर पहिल्यांदा आपण या श्लोकाचं वाचन करू. यत्तु कृत्स्नवत एकस्मिन् कार्ये सक्तमहैतुकम् अतत्तत्त्वार्थवदल्पं च तत्तामसमुदाहृतम्. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व मानून आसक्त होतो त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. तात्पर्य, सर्वसाधारण मनुष्याचे ज्ञान नेहमीच तमोगुणी असते, कारण बद्धावस्थेतील सर्व जीव जन्मापासून तमोगुणात असतात. जो आचार्यांच्या किंवा वेदशास्त्रांच्या आदेशानुसार ज्ञान विकसित करत नाही त्याचे ज्ञान देहापुरते मर्यादित असते. शास्त्रांच्या आदेशानुसार कर्म करण्याची त्याला फिकीर नसते. त्याच्याकरता धन हेच ईश्वर असते आणि त्याच्या दृष्टीने ज्ञान म्हणजे शरीराच्या गरजा भागवणे होय. अशा ज्ञानाचा परमसत्याशी काहीच संबंध नसतो. हे ज्ञान बहुत करून आहार, निद्रा, भय, मैथुन या सामान्य पशूंच्या ज्ञानासारखे असते. असे ज्ञान तमोगुणापासून उत्पन्न होते असे येथे म्हटले आहे. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर या शरीराच्या पलीकडे असलेल्या आत्म्यासंबंधीच्या ज्ञानाला सत्वगुणी ज्ञान म्हणतात. ज्या ज्ञानामुळे भौतिक तर्कवाद व मनोधर्म यांच्या जोरावर अनेक सिद्धांत व वाद निर्माण होतात त्याला रजोगुणी ज्ञान म्हणतात. आणि देह सुखसोयीत कसा ठेवता येईल या संबंधीच्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. आपण प्रार्थना गाऊ आणि नंतर या श्लोकावर चर्चा करूया. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च.
हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आजच्या गीता जीवनीच्या सत्रामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आता आपण 18व्या अध्यायातला 22वा श्लोक वाचला. सुरुवातीला आपण 17व्या अध्यायामध्ये सुद्धा रजोगुण, तिन्ही गुणांचा सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण याविषयी माहिती घेतली. याच्यामध्ये सत्वगुणी यज्ञ असेल, रजोगुणी यज्ञ, तमोगुणी यज्ञ, तसेच वेगवेगळे आहार, सत्वगुणी आहार कसा असतो, रजोगुणी आहार कसा असतो आणि तमोगुणी. मागच्या दोन श्लोकामध्ये आपण सत्वगुणी ज्ञान आणि रजोगुणी ज्ञान याच्याबद्दल माहिती पाहिली. या श्लोकामध्ये आपण तमोगुणी ज्ञानाबद्दल माहिती पाहणार आहोत. तर सर्वसामान्य दृष्टीने इथं आपण पाहिलं की पहिल्याच वाक्यात दिले की सर्वसामान्य व्यक्तीचे ज्ञान हे नेहमीच तमोगुणी असते. मनुष्यामध्ये तीन दोष असतात. आपण पाहतो नेहमीच की मनुष्याची इंद्रिय अपूर्ण आहेत आणि इंद्रिय अपूर्ण असल्यामुळे आपण पूर्ण ज्ञान इंद्रियांकडून आपण घेऊ शकत नाही, कारण इंद्रियच अपूर्ण आहेत. दुसऱ्याला फसवण्याची वृत्ती किंवा भ्रमित होण्याची वृत्ती, हे तीन दोष प्रत्येक व्यक्तीमध्ये असतात. मग जे शुद्ध भक्त आहेत त्यांच्यामध्ये हे दोष नसतात, कारण त्यांचे ज्ञान सत्वगुणी असते. मात्र आपण जन्मापासूनच तमोगुणी असतो, कारण त्याचं आपल्याला कुठल्या गोष्टीचं ज्ञान नसतं. परंतु आपला जो कुटुंब आहे, परिसर आहे, याच्यामुळं आपल्याला ज्ञान मिळत जातं आणि त्याच्यामुळं आपलं ज्ञान वृद्धिंगत होत जातं आणि मग त्यात आपली चेतना विस्तारत जाते, तमोगुणातून रजोगुणात आणि रजोगुणातून सत्वगुणात. आपण अनेक जन्माची कर्म आपल्या बरोबर घेऊन आलो आहे, आपला आत्मा. आणि म्हणून हे आपल्याला रजोगुणातून तमोगुणातून रजोगुणात आणि रजोगुणातून सत्वगुणात उन्नत होणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला जर शुद्ध भक्तांचा, गुरूंचा जर संग मिळाला तरच त्यांचा संग लागल्यावर आपली चेतना उंचावू शकते. परंतु कलियुगात सगळे आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चारी गोष्टींमध्ये इतके मग्न आहेत की या गोष्टींच्या आणि ज्ञान मिळवण्यात, इतर गोष्टींचं ज्ञान मिळवण्यातच मग्न आहे आणि खरे ज्ञान घेण्यासाठी कोणीच उत्सुक नाही.
समाज, आई वडील, जसं मी सांगितलं की आपण तमोगुणात जन्मलेले आणि समाज, आई वडील किंवा इतरांनी दिलेल्या ज्ञानामुळेच आपली चेतना उंचावू शकते. भगवंतांच्या कृपेमुळे जर आपण शुद्ध भक्तांच्या जर संघात आलो तर आपण आपली चेतना विकसित करू शकतो. उदाहरणार्थ आपण पाहू शकतो की प्रभुपादांच्या जीवनात प्रभुपादांनी भारतात खूप प्रचार केला आणि नंतर जेव्हा ते परदेशात गेले तेव्हा परदेशातील लोक तमोगुण म्हणजे काय तर त्यांच्याकडे पाहून कळावं असं कंप्लीट ते आपल्या शरीराला कसं प्रसन्न ठेवता येईल याच्याकडेच त्यांचं लक्ष होतं. नशेच्या आहारी गेलेले होते, अवैध स्त्री संघ, बाकी सगळे दोष त्यांच्यामध्ये होते. आणि तमोगुण काय आहे म्हणजे वेगवेगळं ज्ञान घेऊन ते तमोगुणी कसे होते ते आपण त्या हिप्पींच्या उदाहरणातच पाहू शकतो. परंतु ते प्रभुपादांसारख्या शुद्ध भक्तांच्या संघात आले. त्यांनी पात्र अपात्र न विचार करता या लोकांना तमोगुणातून आज सत्वगुणात ते वृद्धिंगत झाले. आपण पाहतो की ते किती डेडिकेटेडली भक्ती करतायत समर्पित भावाने, कारण शुद्ध भक्तांच्या संघाने त्यांच्या आचारात विचारात परिवर्तन झालं आणि ते त्यांची चेतना उंचावून तमोगुणी ज्ञानातून त्यांचं सत्वगुणित ज्ञानात आले. भगवद्गीता, भागवत याचं ज्ञान प्रभुपादांच्या प्रवचनातून त्यांना मिळालं. ज्यांना श्रीकृष्ण कोण आहेत हेच माहित नव्हतं, यांना प्रभुपादांनी श्रीकृष्णांची भक्ती करण्यास शिकवलं. म्हणजे आपण पाहू शकतो की जरी आपण तमोगुणात असलो तरी पण आपण आपल्या शरीर स्तरावर न राहता कसं आपण आपलं सत्वगुणात येऊ शकतो शुद्ध भक्तांच्या संघाने किंवा भगवद्गीता, भागवत यांचं श्रवण करण्याने आपण आपली चेतनेचा स्तर उंचावू शकतो. इथं अजून सांगितलंय की म्हणजे शास्त्राच्या आधारे कर्म करण्याची, आजकालच्या कलियुगातल्या लोकांना तर शास्त्राच्या आधारे कर्म करण्याची फिकीर नसते, त्यांची कधीच इच्छा नसते की अगोदर शास्त्रात काय लिहिलंय किंवा काय सांगितलंय हे जाणून घेण्यासच कोणी उत्सुक नाहीये आणि कोणी शास्त्र वाचत नाही. शास्त्रानुसार काय शास्त्रात काय आहे हे जाणून घेण्याची पण त्यांची इच्छा नसते आणि त्यानुसार शास्त्रांचा पण वेगवेगळे अर्थ काढण्यात आजकालचे सगळेजण पटाईत आहेत. अक्षरशः न वाचताही आपलं भाष्य त्याच्यावर करतात आणि चुकीचं श्रवण करून सुद्धा ज्ञान व्यवस्थित न घेतल्याने सुद्धा त्यांना म्हणजे शास्त्राच्या आधारे वर्तन करण्याची कुणाची इच्छा नसते. परंतु जर आपण हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा आपण जर जप केला तर आपण हा जप आपल्याला सत्वगुणात आणतो.
म्हणजे आपण पाहतो की प्रभुपादांची हिप्पीची जी उदाहरणं आहेत, म्हणजे सगळे कर्म करत होते, नशापान करत होते, ड्रग्ज घेत होते, त्यांचे कपडे व्यवस्थित नसायचे. पण प्रभुपादांनी त्यांना चांगले कपडे घालण्यास, चांगलं खाद्यपदार्थ म्हणजे भगवंतांना भोग दाखवून अर्पण केलेला प्रसाद खाण्यास शिकवला आणि त्यांच्या चेतनेचा स्तर उंचावला. म्हणजे ISKCON ही संस्था आपल्याला वास्तविक ज्ञान देते की आपण कोण आहोत, तर आपण शरीर नसून आत्मा आहोत. त्यामुळं आपण आत्म्याच्या संतुष्टीसाठी आपण कार्य केलं पाहिजे, नाहीतर शरीराच्या संतुष्टीसाठी कर्म करत राहिलो तर त्याचा पुढच्या जन्मात आपल्याला काहीच उपयोग होणार नाही. पुढील जन्म आपल्याला कसा, केवळ जर आपण शरीराची संतुष्टी करत राहिलो तर आपण आणि पशु याच्यात काहीच फरक राहणार नाही. म्हणजे इंद्रिय तृप्ती करत न राहता आपण वास्तविक ज्ञान काय आहे हे जाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर तमोगुणी ज्ञान जर आपण घेत राहू तर आपले पतन होण्याची शक्यता होऊन आपण नरकात जाण्याची शक्यता असते. म्हणून आपण नेहमी वास्तविक ज्ञान काय आहे हे जाणण्याचा नेहमी प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी वरिष्ठ भक्तांकडून किंवा प्रभुपादांचे ग्रंथ वाचून, वेगवेगळी लेक्चर्स ऐकून, गुरूंच्या सानिध्यात त्यांचे आदेश ऐकून आपण आपले सत्वगुणात उन्नती करू शकतो. तिथं सांगितलं आहे की धन हेच ईश्वर आहे असं मानतात. आजकाल सगळ्यांना पैसा हाच ईश्वर झालाय. पैशासाठी काहीही करू शकतो. मागच्याच काही दिवसामध्ये एक घटना ऐकण्यात आली की एका स्त्रीने आणि तिच्या मुलाने मिळून विम्याच्या पैशाच्या रकमेसाठी स्वतःच्या पतीचा खून केला आणि तो खून नाही तर त्यांचा ऍक्सिडेंट झाला असं त्यांना भासवून द्यायचं होतं. परंतु त्यांची ती जी चूक आहे, जे पाप आहे ते उघडकीस आलं. आणि म्हणजे आपण पाहू शकतो की किती कलियुगात किती भीषण परिस्थिती आहे की ते विम्याचे पैसे मिळवण्यासाठी एक पत्नी आपले पत्नी आणि मुलगा मिळून पतीचा वध करू शकतात. म्हणजे आपण समजू शकतो किती गहन परिस्थिती आहे. असं म्हणतात की धनाची चोरी होऊ शकते पण ज्ञानाची चोरी होऊ शकत नाही. त्यामुळे आपण आणि हे आध्यात्मिक जे ज्ञान आपण घेतो ना त्याची सुरुवात आत्ता जे ज्ञान घेतले त्याच्यापासून पुढच्या जन्मात सुरुवात होते. परंतु भौतिक जगातील ज्ञान मात्र तसं नाहीये. आपल्याला जर पुढचा जन्म मिळाला तर पहिल्यांदा आपल्याला परत नर्सरीपासून शिकावंच लागतं किंवा कुठलंही ज्ञान घ्यावं लागतं. म्हणून आपण नेहमी आध्यात्मिक ज्ञानात आपली उन्नती करण्याचा प्रयत्न करायला हवा. लोक धनाशी इतके आसक्त आहेत की अगोदर आपण पाहायचो की आता आपण मागच्या काही वर्षांमध्ये ऐकलं की अनंत पद्मनाभ या मंदिरात खूप मोठी धनसंपत्ती सापडली, खूप मोठं सोनं सापडलं. म्हणजे सत्ययुगात असं होतं की लोक मंदिरामध्ये धन ठेवायचे. राजे मोठमोठे जे होते ते त्यांचं धन मंदिरात ठेवण्यास त्यांचं स्वारस्य होतं. पण जसं त्रेतायुग आलं तर लोकांनी एक गोल आखला आणि त्या गोलामध्ये जे गोलात पडेल ते धन त्यांचं आणि गोलाच्या बाहेर पडेल ते धन, गोलात पडेल ते धन देवाचं आणि बाहेर पडलेलं धन त्यांचं. गोलातच जास्त धन पडायचं. द्वापार युगामध्ये एक रेग मारली त्या धनासाठी, वरच्या बाजूला जे पडेल ते भगवंतांचं, खालच्या बाजूला पडेल ते आमचं, असं लोकांनी रेग मारले. पण कलियुगातली लोक इतकी हुशार आहेत, ते म्हणतात की धन आम्ही असं उधळू, जे वर जाईल ते भगवंतांचं, जे खाली येईल ते माझं. म्हणजे साक्ष खरं तर वर काहीच जाणार नाही, खालीच मिळेल असा धूर्त आणि हुशार आणि हा कलियुगातला मनुष्य आहे की जो स्वार्थी आहे, धनाच्या बाबतीत लोभी आहे, तो धन मिळवण्यासाठी उत्सुक आहे. पूर्वी मात्र भगवंतांना अग्रगण्य स्थान दिलं जायचं आणि धनाला दुय्यम स्थान होतं आणि तेवढं महत्व नव्हतं. आपण पाहतो की आता आपण चैतन्य महाप्रभूंच्या लीला ऐकतोय, गौरकथा ऐकतोय, त्याच्यामध्ये पाहतो की आपल्याकडं म्हणजे रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी, कालच प्रभूजींनी सांगितलं की ज्यांचा आपल्याला वारसा मिळालाय असे रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी असं म्हणतात की त्यांच्याकडे नौका भरून एवढं सोनं असेल, संपत्ती असेल, परंतु एवढी प्रचंड संपत्ती असताना सुद्धा ते चैतन्य महाप्रभूंना शरण गेले आणि वास्तविक ज्ञान जे आहे ते आध्यात्मिक ज्ञान सगळ्यांना देण्यासाठी ग्रंथ संपदांची रचना केली, ज्यामुळं आपल्याला हे आध्यात्मिक ज्ञान मिळू शकतो, आपण त्याचं वाचन करू शकतो आणि त्याच्यातून ज्ञान मिळवू शकतो. धन हे खूप शक्तिशाली आहे, पण ते आपल्याला ईश्वराचे, भगवंताचे ध्यान करण्यापासून परावृत्त करते. म्हणजे लोक धनाला इतके आसक्त झाले आहेत की भगवंतांचं नामस्मरण करण्याकडे त्यांचा कल नसतो, सदैव ते धन प्राप्त करण्यास उत्सुक असतात. ज्ञान म्हणजे शरीराच्या वास्तविक गरजा भागवणे नव्हे, तर आता असं वाटतंय लोकांना की ज्ञान म्हणजे शरीराच्या वास्तविक गरजा भागवणे. म्हणूनच शाळांमधून दिले जाणारे ज्ञान पण बघा, आपल्याला जे ज्ञान मिळतंय त्याच्यामध्ये शरीर, आपण हे शरीर नसून आत्मा आहे किंवा आत्म्याविषयीचं ज्ञान किंवा आपण आपलं सर्वोच्च कल्याण कसं साधू शकतो हे ज्ञान आपल्या शाळेच्या अभ्यासक्रमातून मिळत नाही. आपल्या शाळेतनं फक्त आपल्याला धन कमवण्यासाठी, आपण धनाचं अर्जन करण्यासाठी जे ज्ञान मिळायला हवंय तेच ज्ञान आपल्याला फक्त मिळतं. आणि शरीराच्या गरजा फक्त भागवण्यासाठी म्हणजे आहार, निद्रा, भय आणि मैथुन या आणि शरीराच्या अन्न, वस्त्र, निवारा या गरजा भागवण्यासाठी जे ज्ञान आहे ते आपल्याला शाळेतून दिलं जातं. मात्र या भौतिक जगातील ज्ञानाचा परमसत्याशी काहीच संबंध नसतो. आत्म्याचे ज्ञानाचा त्यामध्ये आत्म्याचं पण ज्ञान नाही आणि परमात्म्याचा सुद्धा याच्याशी संबंध नाही. त्यामुळे हे भौतिक ज्ञान आपल्याला इथं आध्यात्मिक ज्ञान घेण्यासाठी उपयोगी पडत नाही. त्यासाठी आपण गुरूंचा आश्रय घ्यायला हवा आणि गुरु आपल्याला साधू आणि शास्त्राप्रमाणे आणि परंपरेमध्ये आलेलं ज्ञान देतात आणि आपण वास्तविक कोण आहोत याची खरी ओळख आपल्याला ISKCON संस्था करून देते. आणि त्याच्यामधून आपण भगवद्गीता, भागवत या ग्रंथांचा अभ्यास करून आपली वास्तविक ओळख ओळखतात आणि भगवंतांचा दास म्हणून आणि आपले सर्वोच्च कल्याण काय आहे हे आपण साधण्याचा प्रयत्न करतो. माणसाची प्रगती ही फक्त आहार, निद्रा आणि भय, मैथुन या चार गोष्टीमध्ये पूर्णत्व करून या चार गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करून होत नाही. तर शरीराच्या गरजा भागवण्यासाठी या गोष्टी आहेत, परंतु आपल्याला आध्यात्मिक उन्नती जर करायची असेल, आत्म्याविषयी ज्ञान जर घ्यायचं असेल तर मग आपण सत्वगुणात ज्ञान घेत आहोत असं म्हणायचं. आत्म्याचं जर ज्ञान घेत असेल, पण सत्वगुणातलं ज्ञान पचवण्यासाठी आपल्याला सत्वगुणी व्हावं लागेल. आणि हे सत्वगुणी व्हायला आपल्याला गुरु शिकवतात किंवा वरिष्ठ भक्त, शुद्ध भक्त आपल्याला कसं सात्विक आचरण करायला पाहिजे. प्रभुपाद सांगतात की दररोज 16 माळांचा जप आणि 4 नियमांचं पालन करायला हवं. त्यातून आपण सत्वगुणापर्यंत आपली उन्नती होऊ शकते. आणि सत्वगुणी होण्यासाठी युगधर्म सांगितला आहे की हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेला हा युगधर्म आहे. याचा आपण रोज नामस्मरण केलं पाहिजे हरे कृष्ण महामंत्राचं, जेणेकरून आपली सत्वगुणात उन्नती करता येईल. देह जर आपल्याला सुखसोयी ठेवायचा आहे यासाठी जर आपण कार्य करत असू तर ते तमोगुणाचं ज्ञान आहे. म्हणून आपण नेहमी देह म्हणजे शरीराला सुखसोयी ठेवण्यासाठी जर आपण ज्ञान प्राप्त करत असू त्यासाठी, तर ते तमोगुणी ज्ञान आहे. म्हणून आपण नेहमी सत्वगुणात उन्नत होण्यासाठी शुद्ध भक्तांचा संग घ्यायला हवा, त्यानुसार आपलं आचरण करायला हवं. कारण आपण पाहतो की आजकाल लोक असे आहेत की भरपूर पुस्तकं वाचतायत पण ज्याचा काही उपयोग नाही अशी पुस्तकं वाचतायत आणि अशा ज्ञानाच्या मागं धावतायत की मोठमोठी पुस्तक वाचून सुद्धा त्यांच्या स्वतःच्या जीवनात काहीच उपयोग होत नाही. फक्त त्यांना शास्त्रातलं ज्ञान कसं आहे, त्यांचं वडील आले तर नमस्कार करा एवढं फक्त माहीत असणं, हे शास्त्रातील ज्ञान नाहीये. तर हे सगळ्यांनाच माहिती आहे की हे आचार आहेत म्हणून, परंतु जे भगवद्गीता, भागवत याच्यामधील जे ज्ञान आहे ते जाणण्यासाठी मात्र आपल्याला श्रवण करण्याची गरज आहे, त्या शास्त्रांचं नियमितपणे वाचन करण्याची गरज आहे, तरच आपण सत्वगुणात उन्नत होऊ शकतो. बघा, बरेच लोक आजकाल मुलं सुद्धा इंजिनियर, डॉक्टर होण्यासाठी धडपड करत असतात. मग त्याच्यासाठी त्यांना खूप अभ्यास करावा लागतो, खूप परिश्रम घ्यावे लागतात. परंतु हे सगळं ज्ञान आहे ते फक्त त्यांना धनार्जन करण्यासाठीच उपयोगी पडतं. मग त्यांना जर आध्यात्मिक ज्ञान घ्यायचं असेल तर मात्र ह्या त्यांच्या ज्या भौतिक ज्या कॉलेजमधील ज्ञानाचा त्याचा उपयोग होत नाही, फक्त धनार्जन करण्यासाठीच याचा उपयोग होतो. आपण पाहिलं की तमोगुणात सुद्धा आता ह्यांचं उदाहरण आपण नेहमी पाहतो, मृगारीचं. मृगारी कसा प्राण्यांना मारण्यात आणि अर्धमेल्या अवस्थेत पाहण्यात त्याला आनंद मिळायचा, म्हणजे हा तमोगुणी आनंद होता त्याला मिळणारा. परंतु जेव्हा त्यांना नारद मुनींसारख्या शुद्ध भक्तांचा संग लाभला आणि जेव्हा त्यांनी त्यांच्या पत्नीकडे, मुलांकडे विचारणा केली की मी जे करतोय त्या पापाचं आपण वाटेकरी होताल का, वाल्या कोळीचं पण आपण उदाहरण घेतो. मग जेव्हा त्यांना आपण जे करतोय त्या कार्याची भीषणता समजली आणि आध्यात्मिक गुरुचा संग लाभला, त्यांचं मार्गदर्शन लाभलं, तेव्हा ते तमोगुणापासून सत्वगुणामध्ये उन्नत झाले. की परत मृगारी एक मुंगीला मारतानाही त्याला मुंगी मारताना मुंगी सुद्धा तो मारू इच्छित नव्हता, त्याच्या उपरण्याने तो त्या मुंग्या बाजूला सारायचा आणि मग दंडवत करू लागला नारद मुनींना. म्हणजे आपण तमोगुणातली बरीचशी उदाहरणं पाहतो. आपण हिप्पींचं उदाहरण पाहिलं, मृगारीचं पाहिलं, किंवा असं महाप्रभूंच्या काळात तर त्यांचे बालकृष्णदास नावाचे त्यांचे जे त्यांच्याबरोबर जे दक्षिण यात्रेला गेले होते ते भट्टाहारींच्या तमोगुणाच्या आहारी गेले, त्यांच्याकडे आकर्षित झाले. पण महाप्रभू त्यांच्या बरोबर होते, त्यामुळे महाप्रभूंनी त्यांना धरून तिथून खेचून आणलं. म्हणजे भगवंत आपल्याला त्यातून बाहेर आणतो. म्हणून नेहमी आपण गुरूंचा आणि भक्तांचा संग घेतला पाहिजे, गुरूंच्या आदेशांचं पालन केलं पाहिजे. तर कारण आता कलियुगात मोबाईल पण एवढा घातक आहे की त्यात तमोगुणाने भरले, म्हणजे ज्ञान सगळ्या प्रकारचे वापर कसं आपण त्यात भरकटत जाऊ हे आपल्यालाही समजत नाही. पण जेव्हा आपण एखाद्या चांगल्या भक्तांच्या संघात असू किंवा आपण स्वतःला जर चांगल्या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवू तर आपलं त्याच्याकडं लक्ष जाणार नाही, तमोगुणाकडे आपण आकर्षित होणार नाही. जर आपल्याला तमोगुणापासून दूर राहायचं असेल तर आपल्याला सत्वगुणी कार्य, आपल्या सेवा वाढवाव्या लागतील. मग सत्वगुणातली जर कार्य वाढवली तर आपण भक्तीत चांगल्या प्रकारे उन्नती करू शकतो आणि तमोगुणातून दूर राहू शकतो. किंवा अशा लोकांचा आपण संग टाळला पाहिजे जिथं तमोगुणी लोक आहेत किंवा तमोगुणी ज्ञान जिथं आपल्याला मिळतंय अशा ठिकाणी आपण गेलं नाही पाहिजे. आपण आता ह्या कलियुगात पाहू शकतो की सगळीकडे अशी परिस्थिती आहे, खा प्या आणि ऐश करा. म्हणजे प्रत्येकाला असं वाटतंय की फक्त आपण ह्या म्हणजे परत हा जन्म आपल्याला मिळेल का नाही हे माहित नाही, तर ह्या जन्मातच आपण खूप आनंद घ्या आणि ऐश करा, अशी बऱ्याचशा लोकांची परिस्थिती आहे. पण आपण खूप सुदैवी आहोत की आपल्याला ISKCON सारख्या संस्थेचा, तिथल्या भक्तांचा आणि गुरूंचा संग लाभला आहे, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळत आहे, ज्यामुळं आपण सत्वगुणात कार्य करू शकतो. निदान आपल्याला हे तरी समजतंय की सत्वगुणी कार्य केलं पाहिजे, तमोगुण. जर आपण भक्त नसतो तर आपल्याला हेही समजलं नसतं की आपण कसं कार्य करायला हवं आणि काय ध्येय. आता आपण परवाच पाहिलं की धुलिवंदनात होऊन गेलं आणि त्या दिवशी अक्षरशः मांसाहारी दुकानांसमोर, दुकानांच्या प्रभूजी पण लेक्चरमध्ये सांगत होते की दुकानासमोर अक्षरशः मोठमोठ्या रांग्या लागल्या होत्या. परंतु आपल्याला हे ज्ञान मिळालंय प्रभुपादांकडून, आपल्या संस्थेकडून, आपण किती कृतज्ञ राहिलं पाहिजे की आपण आपल्याला किती सत्वगुणात आपण राहण्यासाठी. त्या दिवशी आपल्या सर्व भक्तांनी निर्जला व्रत केलं होतं, संध्याकाळपर्यंत उपवास करून रात्रीच्या वेळी पण उपवास सोडताना चरणामृत वगैरे घेऊन, सरबत घेऊन छान प्रकारे आध्यात्मिक कीर्तनात गौर पौर्णिमा साजरी करण्यात आपले भक्त गुंतले होते. ज्या विरुद्ध बाजूला मात्र अख्खं जग धुलिवंदन साजरी करण्यात, मांसाहार करण्यात, नशा करण्यात गुंतले.
गुणात उन्नत होऊ शकतो. म्हणजे आपण नेहमी सत्वगुणी ज्ञान घेण्यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे आणि तमोगुण ज्ञानापासून कसं आपण परावृत्त होता येईल किंवा इतरांना सत्वगुणी करण्यासाठी आपण प्रयत्न करायला हवे, त्यांना तसा प्रचार करायला हवा, मार्गदर्शन करायला हवं. धन्यवाद. हरे कृष्णा. कुणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता मला. हरी बोल.
माताजी, खूप खूप धन्यवाद, एवढा सुंदर क्लास दिला तुम्ही. आपण कसा संघ घेतला पाहिजे, सत्वगुण कसं राहिलं पाहिजे आणि तमोगुणाचा कसा त्याग करायला हवा. तर थोडासा आवाज गेला होता माताजी तुमचा. ते चरणामृतचं तुम्ही सांगत होता ना, त्याच्यानंतर एक दोन सेंटेन्स आवाज नव्हता आला शेवट.
मला सांगण्याचा उद्देश एवढाच होता की ज्या दिवशी म्हणजे पूर्ण जग भौतिक म्हणजे स्वतःची इंद्रिय तृप्ती करण्यात मग्न होतं, त्याच्या विरुद्ध बाजूला आपले भक्त मात्र गौरपौर्णिमा साजरी करण्यात, निर्जला व्रत करून गौरपौर्णिमा साजरी करण्यात मग्न होते. म्हणजे आपण किती भाग्यशाली आहोत की आपल्याला आपण ISKCONच्या संस्थेच्या निगडीत आहोत, आपल्याला चांगल्या भक्तांचा संग मिळतोय, गुरूंचं मार्गदर्शन मिळतंय, हेच सांगायचं होतं.
म्यूट केलंय सर्वांना, क्वेश्चन विचारू शकता.
Hare Krishna. Thank you so much Mataji. खूप छान उदाहरणातून तुम्ही तिन्ही गुणांचं विवेचन खूप अगदी प्रभावीपणे केलं आणि त्याचबरोबर हे पण सांगितलं की आपण आपलं भाग्य काय आहे आणि आपण कसा संघ घेतला पाहिजे. तर thank you Mataji. Hari बोल.
Thank you. प्रयत्न केलाय आज थोडंसं बोलण्याचा.
खूप खूप छान आणि बरेच दिवसांनी तुम्हाला ऐकायला मिळालं, तर खूप धन्यवाद माताजी.
हरी बोल.
अहो, पोरांनी तर एवढं एवढं खंबऱ्या.
हरी बोल. थांबायचं. प्रतिभा माताजी.
हरी बोल माताजी, थांबायचा का मग?
हो हो, थांबूया.
माताजी भगवत प्रणाम.
धन्यवाद.